हवेचं प्रदूषण म्हटलं की सगळ्यांना दिल्ली आठवते, पण पुणेकरांनो तुम्ही सुद्धा त्याच पट्ट्यात यायला लागलेत, कारण पुण्याची हवा विषारी होत चालली आहे. शहरातील शिवाजीनगर असेल, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासह परिसरासह अनेक भागांमध्ये हवेची गुणवत्ता खराब ते अत्यंत खराब श्रेणीमध्ये नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात की कोणत्या भागामध्ये हवेची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर दरवर्षी दोन डिसेंबरला भोपाळ गॅस दुर्घटनेच्या स्मरणार्थ राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन पाळला जातो. त्यात भारत हा जगातील पाचवा सर्वात प्रदूषित देश ठरला आहे. राज्यातील अनेक शहरांमध्ये P M two point five आणि पी एम दहा कणांचे प्रमाण धोकादायक पातळीवरती गेले. गेल्या काही दिवसांमध्ये शहरातील विविध केंद्रांवरती क्यू आरचे चिंताजनक आकडे नोंदवले गेलेत आणि सध्याची ही परिस्थिती अशीच जर राहिली तर नागरिकांमध्ये श्वसन विकार, दमा, हृदयरोग आणि फुफ्फुसांच्या आजारांची संख्या वाढण्याची भीती तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आता शहरातील वाढते प्रदूषण, वर्दळीच्या चौकांमध्ये वाहतूक कोंडी, ठिकठिकाणी सुरू असलेल्या बांधकामांचे धूळ आणि कचरा जाळण्याचे प्रमाण यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर होत चालली आहे. यातच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे दररोज शहराच्या विविध भागांमध्ये हवेची गुणवत्ता जाणून घेण्यासाठी कार्यरत असलेल्या केंद्रातून हवेची सूक्ष्म धुलीकण आणि अतिसूक्ष्म धुलीकण यांसह विविध प्रदूषकांच्या नोंदी घेतल्या जातात. त्या आधारे हवेच्या गुणवत्तेची श्रेणी ठरवली जाते. आता मंगळवारच्या हवेची गुणवत्ता जर आपण पाहिली तर शिवाजीनगरमध्ये तीनशे अकरा म्हणजे अतिशय वाईट पद्धतीच्या हवेची नोंद केली गेली आहे. तर तिकडे पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकशे पंच्याऐंशी म्हणजेच मध्यम श्रेणीची जी आहे गुणवत्ता हवेची ती नोंदवली गेलेली आहे. त्यासोबतच भूमकरनगरमध्ये तीनशे नऊ म्हणजे अतिशय वाईट, थेरगावमध्ये एकशे त्र्याण्णव जी वाईटमध्येच मोडली जाते, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एकशे त्रेपन्न जी मध्यम श्रेणीमध्ये येते, विमाननगर तीनशे पाच अतिशय वाईट पद्धतीच्या श्रेणीमध्ये आहे, लोहगाव तीनशे चार ती सुद्धा अतिशय वाईट श्रेणीमध्ये आहे, वाकडमध्ये दोनशे वीस वाईट आहे, निगडी एकशे त्र्याहत्तर मध्यम स्वरूपाची आहे, पाषाणमध्ये एकशे त्र्याहत्तर म्हणजे मध्यम श्रेणीमध्ये आहे, हडपसर एकशे चौसष्ट ते सुद्धा मध्यममध्ये येतं. यासोबतच कात्रज डेअरीमध्ये सुद्धा एकशे अठ्ठावीस म्हणजे मध्यम स्वरूपाच्या हवेची नोंद ही जी आहे ती केली गेली आहे. दरम्यान हे आकडे पाहता राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनाच्या पार्श्वभूमीवरती हे नोंदवलेले आकडे पर्यावरणासंदर्भातील प्रशासनाच्या संवेदनशीलतेवरती मोठा प्रश्न उपस्थित करतात अशी भावना पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पण प्रदूषण नियंत्रणाची जबाबदारी केवळ सरकारची नसून प्रत्येक नागरिकाचीही आहे. बदलाची सुरुवात घरातून म्हणजे स्वतःपासून व्हायला हवी. दैनंदिन जीवनामध्ये रसायनयुक्त वस्तूंचा वापर कमी करून पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारणं ही काळाची गरज आहे. समस्या निर्माण झाल्यावरती त्यावरती उपाययोजना करण्यापेक्षा ती निर्माण होऊच नये यासाठी अधिक जागरूक राहणं आणि पावलं उचलणं अधिक प्रभावी आहे. त्यामुळे पुणेकरांनो खबरदारी घेण्याची गरज नक्कीच आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.